भैरवनाथ मुंबई उपनगर ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचे मॅट सीवर ब्याण्णव किलो प्रथमेश माने रेड कॉस्ट्युम प्रसाद दंडे अहमदनगर ब्ल्यू कास्टूम प्रेम पाटील कल्याण रेड कॉस्ट्यूम निरंजन शिंदे ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहायचे सर्व पैलवानांनी ब्याण्णव किलो किशोर चला रेड कास्टूम मध्ये बैरनात शिंडगे ब्ल्यू कॉस्टमध चला आणि पुढच्या कुस्तीसाठी हनुमंत बांगर बीड रेड कास्टूम शुभम जाधव पुणे ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार आहे संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ विरकर पुणे जिल्हा विजय